Solapur आतील सिद्धरामेश्वराच्या आठशे पस्तीसाव्या शिवयोगी समाधी सोहळ्यानिमित्त सिद्धेश्वर मंदिरात शनिवारी सकाळपासूनच विविध कार्यक्रम आणि धार्मिक कार्यक्रम पार पडले. रुद्रपठण, बिल्वार्चन, मंत्रघोष, महाआरती करण्यात आला. पहा सिद्धेश्वर मंदिरातील हा शिवयोग समाधी सोहळ्याचा कार्यक्रम.
ओम तृप्ते पासा विराहिताय नमः. ओम गुरुसिद्धरामाय नमः. ओम मल्लिका मंटप शिवलिंग पूजकाय नमः. ओम गुरुसिद्धरामाय नमः. जंगम रूप मल्लिकार्जुन दर्शन तुष्टाय नमः. ओम गुरुसिद्धरामाय नमः. ओम मृदु मधुर भर्जित सीतनी कनदायिने नमः. ओम गुरुसिद्धरामाय नमः.
महिला मंडळी व सर्व भक्तमंडळ नमस्कार. आता आपण जसा शिवयोग समाधी सोहळा साजरा करत.
आज तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सिद्धरामेश्वरांचा आठशे पस्तीसावा समाधी सोहळा आहे. सिद्धरामेश्वरांनी पाडव्यापासून पाचव्या दिवशी म्हणजे पंचमी तिथीला शिवयोग समाधी घेतली होती. त्यानिमित्ताने आज आठशे पस्तीसावा समाधी सोहळा करण्यात आला. त्यात सकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत शिवयोग समाधीस रुद्रपठण, रुद्राभिषेक व म-, अ, ओम नमः शिवाय पठण व महाआरती करण्यात आला. वैदिक मंडळ, सदाचार स्त्री समाज मंडळ, सिद्धरामेश्वर पालखी उत्सव मंडळांनी स-, व सिद्धरामेश्वर राबू पुजारी परिवारांनी, अ, सहभाग, सहभाग नोंदवला आहे. यानंतर साडेआठ ते साडेदहा वाजेपर्यंत सिद्धरामेश्वरांच्या गर्भमंदिरातील गादीस, अ, रुद्रपठण, रुद्राभिषेक व महाआरती होतो. त्यानंतर सिद्धरामेश्वरांच्या आत्मचरित्राचे ग्रंथ दिंडी निघते सिद्धरामेश्वरांच्या मंदिरात, ज्यात, अ, शिवयोग समाधीस दोन प्रदक्षिणा व गर्भमंदिरास दोन प्रदक्षिणा होतात.
त्यानंतर पुन्हा संध्याकाळी सहा वाजता सहा ते साडेसहाच्या दरम्यान शिवयोग समाधीस, सिद्धरामेश्वरांच्या शिवयोग समाधीस दीपोत्सव कार्यक्रमाचा आयोजन असतो व स महिलांचे रांगोळी मंडळातर्फे सिद्धरामेश्वरांच्या शिवयोग समाधीस व गर्भमंदिरास रांगोळी सजावट करून सेवा करून देण्यात येत असतो. या प्रकारे सकाळी सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी सात सात साडेसात पर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमानंतर आलेल्या भक्तांना महाप्रसादाचा आयोजन करण्यात येत असतो.
सिद्धरामेश्वरांचे समाधी जे आहे, सिद्धरामेश्वर समाधीत गेले त्यावेळेस आता आठशे पस्तीसावं आहे हे. सिद्धरामेश्वरांची दोन वेळा समाधी आहे. पहिली समाधी पंचवीस वर्ष, पंचवीस वर्ष समाधीत राहून ते बाहेर आले. बाहेर आल्यानंतर सगळे हे कार्य केले त्यांनी. हे तलावाचं तलावाचं असेल किंवा अडुसष्ट लिंगाची स्थापना असेल, अडुसष्ट तीर्थ, त्याच्यानंतर अष्टविनायक, अष्टभैरव, त्याच्यानंतर ही सगळी स्थापना केली त्यांनी. सिद्धरामेश्वरांनी मल्लिकार्जुनाकडून एक वचन घेतलं होतं की बाबा तू इथंच राहायचं म्हणून, बारा महिने तू इथंच राहायलाच पाहिजे म्हणून. मग त्यांनी इथंच वास केला त्यांनी. फक्त ते एक महिना म्हणजे महा महाशिवरात्रापासून ते उगादी पाडवापर्यंत मल्लिकार्जुन तिथं असतात, कुठं श्रीशैलमध्ये. बाकी अकरा महिने मल्लिकार्जुनचा वास इथं आहे. पुढचं असं सांगायचं आहे की ज्यावेळेस तिथे तिथे लोक पदयात्रेने जातात आणि मल्ल्याला महाशिवरात्राला निघतात आणि पाडवा झाले की मल्ल्याला पुन्हा घेऊन येतात. हा एक, एक योग साधून त्यानंतर पाडव्याला परत मल्ल्याला इथं आणून मल्ल्याला साक्ष ठेवून या ठिकाणी मल्ल्याला सोबत घेऊन मल्ल्याचं लिंग सोबत घेऊन ते महाराज समाधीमध्ये आहेत अजून. तर हा अतिशय म्हणजे अतिशय महत्त्वाचा दिवस दिवस आहे आणि हळूहळू याचं काय लोकांच्यापर्यंत हे विषय पोचावा त्यासाठी हे कार्यक्रम आम्ही जरा मोठ्या प्रमाणात करत आहोत.
सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, अँडलाबेस्टा, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट.